कुठलाही विषय किंवा कोर्स चांगला किंवा वाईट नसतो. त्याच्यामध्ये आपण किती झोकून देतोय, किती अभ्यास करतोय, त्या संदर्भातले वेगवेगळे जे त्याचे आयाम आहेत, आस्पेक्ट्स आहेत, ते आपण समजून घेतोय का, तिथे जॉब ऑपॉर्च्युनिटीज कुठल्या कुठल्या क्षेत्रात आहेत त्याची नीट माहिती घेतोय का आणि त्या अनुषंगाने आपण काम करतोय का, हा खूप महत्वाचा भाग आहे. की एकूणच आपण विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की कुठली डिग्री घेतली तर लगेच जॉब नाही येत, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. मी बी केलं किंवा लगेच मेडिकलची डिग्री घेतली किंवा एम एस सी केलं, पी एच डी केलं की लगेच जॉब आहेत का, तर लगेच दिसत नाहीत आपल्याला फार. माननीय वाजपेयींच्या नावाने जे टिंकरिंग लॅब आहेत किंवा वेगळ्या प्रकारचे असे इनोव्हेशन लॅब्स आहेत, तिथे मुलं खूप चांगलं काम करतायत. पण विशेषतः या ग्रॅज्युएशन लेवलला त्याला खूप चांगल्या पद्धतीने आपण प्रोत्साहन देण्याची गरज आहे असं मला वाटतं.
नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात EduVarta. नुकताच दहावी आणि बारावीचा निकाल लागलेला आहे. विद्यार्थी आणि त्यांचे पालक कोणत्या अभ्यासक्रमांना प्रवेश घ्यावा या चिंतेत आहेत. हे का तर पुढील करिअर त्यावरती अवलंबून असतं आणि विद्यार्थी आणि पालक याच वेळी गोंधळात पडतात. पण हाच गोंधळ दूर करण्यासाठी त्यांनी कोणत्या अभ्यासक्रमांना प्रवेश घ्यावा याबाबत मार्गदर्शन करण्यासाठी EduVartaतर्फे वेगवेगळे मान्यवर, वेगवेगळे विषय तज्ज्ञ आपल्याशी संवाद साधत असतात. आज आपल्याबरोबर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे माजी अधिष्ठाता आणि सिटी बोरा कॉलेजचे प्राचार्य माननीय के सी मोहिते सर आपल्याबरोबर आहेत. सर, स्वागत आहे तुमचं EduVartaमध्ये.
नमस्कार नमस्कार नमस्कार
सर, आता जसं मी म्हणालो की निकाल लागलेला आहे आणि विद्यार्थी आणि पालक संभ्रमात आहेत. ठराविक इंजिनिअरिंग आणि इतर काही ज्या विद्याशाखा आहेत तिथेच विद्यार्थ्यांचा ओढा आपल्याला दिसतो, पण न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये आंतरविद्याशाखीय धोरण स्वीकारलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनी नेमक्या कुठल्या अभ्यासक्रमांना प्रवेश घ्यावा आणि पुढे त्यांचं करिअर त्यावरती अवलंबून आहे, याविषयी तुम्ही काय सांगाल?
नमस्कार. खरं तर EduVarta आणि विशेषतः राहुल शिंदे आमचे जुने मित्र आहेत. खरं तर त्यांचं मी आभार मानतो की मला या विषयावर, अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आम्हाला बोलण्यासाठी इथे आज त्यांनी मला आमंत्रित केलं, मला संधी उपलब्ध करून दिली असं मी म्हणेल. कारण वैयक्तिक लेवलला आपण बरेच पालक येतात, विद्यार्थी येतात, त्यांना आपण हे सगळं सांगायचा प्रयत्न करतो. परंतु जर मोठा प्लॅटफॉर्म असेल तर जास्तीत जास्त विद्यार्थी किंवा पालकांपर्यंत हा मेसेज जाऊ शकतो. म्हणून मला वाटतं एक चांगली संधी या निमित्ताने उपलब्ध होते. आणि EduVarta अनेक गेल्या काही वर्षापासून खूप चांगलं काम या माध्यमातून विशेषतः विद्यार्थी, शिक्षक या शिक्षण क्षेत्रामध्ये विशेषतः बदल घडणं घडवण्याच्या दृष्टिकोनातून चांगलं काम करत आहे. तर मी पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतो इथे मला इथे बोलवलं. खूप महत्त्वाचा विषय आणि खूप महत्त्वाचा प्रश्न आपण खरं तर विचारला की आता बारावीचे निकाल सात आठ दिवसापासून म्हणजे लागलेले आहेत आणि आज त्यांची खरं तर जे हार्ड कॉपीज मार्कशीट त्यांना आज मिळत आहेत आणि दहावीचाही निकाल नुकताच लागलेला आहे, त्याची आता चार पाच दिवसामध्ये त्यांची हार्ड कॉपी मिळतील. आणि ॲडमिशन्स आता वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये सुरू झाले आहेत. पालक, विद्यार्थी आता त्यांची झुंबड उडायला लागलेली आहे. ओव्हरऑल जर आपण विचार केला म्हणजे खरं तर ज्याला मी तर असं म्हणेल की ज्या विद्यार्थ्यांना जी शाखा मनापासून आवडते आणि त्याची क्षमता काय आहे नेमकी, म्हणजे खरं तर पालकांनी सुद्धा याचा विचार करायला पाहिजे की बऱ्याच वेळा असं होतं की विद्यार्थ्याची क्षमता नेमकी काय, कधी कधी दहावीला खूप मार्क्स मिळतात आणि बारावीला साधारणतः गेल्या अनेक वर्षाचा आमचा अनुभव आहे की दहावीचे मार्क्स आणि बारावीचे मार्क्स याच्यामध्ये जवळजवळ पंधरा ते वीस टक्क्याचा फरक आपल्याला दिसून येतो. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला दहावीला नव्वद टक्के मिळाले तर तो सत्तर बहात्तरच्या आसपास बारावीला मार्क्स मिळतात आणि बारावीला बऱ्यापैकी कस लागतो. कोणत्याही तुला तुला जे काही ठरवलंय ना, तू कोणत्याही शाखे तुला जे काही मिळवायचंय किंवा करायचंय, करिअर करायचंय, त्यासाठी अगोदर मूलभूत शिक्षण चांगलं घेतलं पाहिजे. ते बी एचं असो, बी कॉमचं असो, इंजिनिअरिंगचं असो, मेडिकलचं असो, फार्मसीचं असो, कुठलंही असू दे, पण बेसिक मला वाटतं त्यांचे चांगले क्लिअर झाले पाहिजेत. आणि म्हणून त्यांनी अगोदर त्याचा जास्त विचार करावा आणि मग नंतर त्याला कुठल्या ब्रांचेसमध्ये जायचंय किंवा काय हा नंतरचा भाग आणखी म्हणजे स्पेशलाइज्ड एरिया त्याला आपण म्हणतो. कारण आता जर खूप स्पेशलाइजचा विचार केला तर मग नंतर कदाचित त्यांना म्हणजे बेसिक्स माहिती नसतील तर मग समजा त्या एरियामध्ये पुढे फार संधी नसतील तर मग त्या विद्यार्थ्यांची किंवा पालकांची अडचण होऊ शकते. म्हणून मला असं वाटतं की बेसिक चांगले पक्के पाहिजे. आता आत्ता जो आपण एन ई पीचा जो थोडा उल्लेख केला की या <clears throat> national education policy, यामध्ये तर इतके खरं तर क्रांतिकारी बदल आता अनेक वर्षानंतर खरं तर अगदी सत्तर पंच्याहत्तर वर्षानंतर म्हटलं तरी चालेल की जे आमूलाग्र बदल यामध्ये झाले. म्हणजे मला याच्यातले जे काही पॉझिटिव्ह पण निश्चित अडचणी आहेत, म्हणजे ते पण मी खरं तर आम्ही ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या प्लॅटफॉर्मवर आम्ही बोलत असतो की प्राध्यापकाची भरती किंवा अशा अनेक काही विषय आहेत की ज्यामध्ये खरंच अडचणी आहेत. पण याच्यातले जे काही चांगल्या गोष्टी जर आपण विचार केला तर असं लक्षात येतं की आज आर्टचा विद्यार्थी सुद्धा आमच्याकडे काही प्रयोग केले तर फिजिक्सचे प्रॅक्टिकल आता आर्टचा विद्यार्थी करायला लागलाय किंवा मशरूम कल्टिवेशन आर्टचे विद्यार्थी आणि वर्गामध्ये गर्दी व्हायला लागली.
हो. अरे वा.
म्हणजे आम्हाला सुद्धा आश्चर्य वाटलं की म्हणजे जर विद्यार्थ्यांना चांगलं आपण दिलं, म्हणजे चांगलं शिकवलं आणि त्याला प्रत्यक्षात त्या शिक्षणामध्ये त्याचा सहभाग जर आला कुठल्या ना कुठल्या निमित्ताने, म्हणजे experiential learning, project based learning किंवा त्याला प्रत्यक्षात ऑन जॉब ट्रेनिंग, त्याला प्रत्यक्षात हाताला काहीतरी काम दिलं त्या आणि त्याचा सहभाग झाला किंवा एकत्रित करून जर असं त्याला जर एखादं शिक्षण दिलं, प्रशिक्षण दिलं तर विद्यार्थी आनंदाने करतात. पण त्यामध्ये अनेक गोष्टी, बॉर्डरलेस एज्युकेशन आपण म्हणतो, आता कुठल्या बाउंड्रीज नाही आहेत. म्हणजे कॉमर्सचा विद्यार्थी सायन्सचे विषय घेऊ शकतो, किंवा केमिस्ट्रीसारखा विषय, त्याला पुढे समजा केमिकल इंडस्ट्री सुरू करायची, म्हणजे त्याला अकाउंट्स माहिती पाहिजे, म्हणजे तो कॉमर्सचं शिक्षण घेऊ शकतो, म्हणजे त्याला काही कोर्सेस घेऊ शकतो, किंवा सायन्स, आर्ट्स किंवा B B A, B C A अशा अनेक खरं तर कोर्सेस उपलब्ध आहेत. आणि त्या अनुषंगाने कुठल्याही कोर्सला मला वाटतं ॲडमिशन त्यांनी घ्यावं, पण सगळ्यात महत्त्वाचे की त्यांनी बेसिक्स चांगले क्लिअर केले पाहिजेत, बेसिक अंडरस्टँडिंग त्या विषयाचं चांगलं पाहिजे, त्यांनी डेप्थला जायचा प्रयत्न करायला पाहिजे त्या विषयाचे. मी तर म्हणतो की चांगले काही शिक्षक असतील, प्राचार्य असतील, डायरेक्टर्स असतील, त्यांना ज्या ज्या ठिकाणी शक्य असेल त्यांच्याशी त्यांनी बोलावं, कमीत कमी त्यांचा काय म्हणणं आहे ते तरी ऐकून घ्यावं. म्हणजे हल्ली तर आता मीडिया इतका ओपन आहे की सगळ्या प्रकारचे यूट्यूब्स आणि हे सगळे उपलब्ध आहेत, पण तरीसुद्धा वन टू वन जे बोलणं असतं प्रत्यक्षात त्याचा खूप चांगला इम्पॅक्ट होऊ शकतो.
हम्म.
त्याच्यावर मग कळतं की विद्यार्थ्याची खरंच ती त्याची क्षमता आहे की नाही. यूट्यूबवाल्याला माहिती नसेल कदाचित, तो आपलं बोलत जाणार, पण हे जे त्या त्या शिक्षकाला किंवा त्यामधला तज्ज्ञ आहे त्या विषयातला, किंवा अनेक वर्षे ज्यांनी या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे, त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती असतात, त्यांच्याशी मला वाटतं त्यांनी बोलणं अत्यंत गरजेचं आहे. मला
निश्चितच सर, आता तुम्ही महत्त्वाची माहिती दिली आहे. तुम्ही प्रामुख्याने संशोधनात अनेक वर्ष चांगलं काम केलेलं आहे, तुमच्या हातून अनेक विद्यार्थीही घडलेले आहेत. गेल्या काही वर्षांपासून आपण पाहतो की बेसिक सायन्सकडे जाणारे जी मुलं आहेत ती कमी होत आहेत आणि रिसर्चकडे जाणारे विद्यार्थी कमी होत आहेत.
बरोबर बरोबर.
तर पुढे रिसर्चमध्ये मुलांना जायचं असेल तर त्यात काय करिअर आहे आणि मुलांनी रिसर्चकडे वळावं का, या दृष्टीने तुम्ही काय सांगाल?
निश्चित निश्चित. म्हणजे दोन्ही मुद्दे, म्हणजे आता तुम्ही खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला की विशेषतः बेसिक सायन्सेसकडे किंवा अगदी आर्ट्सकडे याच्याकडे विद्यार्थ्यांचा कल थोडा कमी झालेला आपल्याला दिसतोय. त्याचे अनेक कारण आहेत, म्हणजे वेगवेगळे कोर्सेस आलेले आहेत आणि तिकडं लोक जात आहेत. म्हणजे कोर्स मी मी तर नेहमी सांगतो विद्यार्थ्यांना, पालकांना, शिक्षकांना, कुठलाही विषय किंवा कोर्स चांगला किंवा वाईट नसतो. त्याच्यामध्ये आपण किती झोकून देतोय, किती अभ्यास करतोय, त्या संदर्भातले वेगवेगळे जे त्याचे आयाम आहेत, आस्पेक्ट्स आहेत, ते आपण समजून घेतोय का, तिथे जॉब ऑपॉर्च्युनिटीज कुठल्या कुठल्या क्षेत्रात आहेत त्याची नीट माहिती घेतोय का, आणि त्या अनुषंगाने आपण काम करतोय का, हा खूप महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे कोर्स किंवा विषय चांगला किंवा म्हणजे सायकोलॉजी, म्हणजे तसं म्हटलं तर आर्टचा विषय, सायकोलॉजीमध्ये प्रचंड संधी आहेत आज.
हम्म, हम्म.
म्हणजे डॉक्टर्स, मेडिकल डॉक्टर्स सुद्धा आता सायकोलॉजीचा विषय घेऊन एम ए किंवा हे डिग्री बी ए आणि एम ए करायला लागले. हे कुठलाही विषय, इकॉनॉमिक्स सारखा विषय, बी एमध्ये खूप चांगले विषय आहेत, इंग्लिश सारखा विषय आहे, किंवा सायन्समध्ये फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, बॉटनी आहे, झुलॉजी आहे, मॅथमॅटिक्स आहे. मॅथमॅटिक्सला खूप प्रचंड संधी आहेत, फिजिक्सला खूप संधी आहेत. फक्त होतंय असं की कुठंतरी असं मला असं वाटतंय की एकूणच आपण विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की कुठली डिग्री घेतली तर लगेच जॉब नाही येत, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. मी बी केलं किंवा लगेच मेडिकलची डिग्री घेतली किंवा एम एस सी केलं, पी एच डी केलं की लगेच जॉब आहेत का, तर लगेच दिसत नाहीत आपल्याला, फार आहेत काही पण लिमिटेशन्स आहेत. मग त्यामुळे आपल्याला काय करायला पाहिजे, आपल्यातले स्किल्स, कौशल्य विकसित सायमल्टेनियसली केले पाहिजे.
हम्म, हम्म.
विद्यार्थ्यांनी किंवा एकूणच हायर एज्युकेशनमध्ये जर संशोधन आपल्याला वाढवायचं असेल, त्याला प्रोत्साहन द्यायचं असेल तर आविष्कारासारख्या जे उपक्रम आहेत याला खूप चांगल्या पद्धतीने त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्याला फंडिंग उपलब्ध करून दिलं पाहिजे अधिक मोठ्या प्रमाणामध्ये. किंवा वेगवेगळ्या ज्या इंडस्ट्रीज आहेत जवळपासच्या, प्रायव्हेट सेक्टर्स आहेत, त्यांनी सुद्धा याच्यामध्ये लक्ष घालायला पाहिजे. आणि विद्यार्थी इतका घडतो कारण विद्यार्थ्याला त्या निमित्ताने आपण जर पाहिलं त्याचे म्हणजे प्रेझेंटेशन स्किल्समध्ये प्रचंड फरक पडतो, त्याचा कॉन्फिडन्स वाढतो तो, कारण त्या निमित्ताने तो शिक्षकापर्यंत बोलायला लागतो, त्यांना तो समजून सांगायचा, त्या निमित्ताने अनेक विद्यार्थी त्याच्याकडे येतात, तू हे का केलं, कसं केलं, तो त्याला समजून सांगायचा प्रयत्न करतो. किंवा अनेक सायंटिस्ट आहेत किंवा वेगवेगळ्या प्राध्यापक आहेत, विद्यापीठातले प्रोफेसर्स आहेत किंवा एन सी एल सारख्या ठिकाणचे सायंटिस्ट येतात, त्याच्याशी त्याची इंटरॅक्शन होते किंवा एखाद्या इंडस्ट्रीबरोबर त्याचा त्या निमित्ताने डायलॉग होतो. मग आपल्या प्रोजेक्टमध्ये काय करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे, कुठे कमतरता आहे, आणखी कुठलं टेस्टिंग घ्यावं लागेल का, आणखी वेगळ्या प्रकारे कुठलं एखादं टेक्निक वापरून आपल्याला त्याच्यामध्ये नेमकं मटेरियलमध्ये काय आहे आणि एखादी प्रॉपर्टी कशी इम्प्रूव्ह करता येईल का, याच्यावर त्याला चांगली संधी मिळते. तर मला वाटतं की रिसर्च हा म्हणजे अत्यंत महत्त्वाचा आहे मी तर म्हणेल, कारण ना त्या निमित्ताने विद्यार्थी इतक्या विषयाचं शिकत असतो. म्हणजे तो नुसतं फक्त सायन्सचा विद्यार्थी फक्त सायन्सच नाही शिकत, तो फिजिक्स केमिस्ट्री म्हणजे फिजिक्सचा विद्यार्थी त्याला केमिस्ट्रीचं पण नॉलेज असावं लागतं, त्याला बायोलॉजीचं, बॉटनी, झुलॉजीचं पण नॉलेज त्याला त्या निमित्ताने तो घेत असतो, बाकीचे आस्पेक्ट्स. एवढंच नाही तर त्याला कमर्शियल व्हायबिलिटी आहे की नाही, इकॉनॉमिकली तो अफोर्डेबल आहे का, म्हणजे त्याला कॉमर्स आणि आर्ट्स याचा पण या निमित्ताने त्याचा अभ्यास होत असतो. त्यामुळे मला वाटतं की रिसर्च आस्पेक्ट हा अत्यंत महत्त्वाचा आहे, विशेषतः ग्रॅज्युएशन लेवलला. बारावीपर्यंत फार आपण किती कष्ट घेतले तरी फार होत नाही. अर्थात जसं आपण पाहतोय की आदरणीय म्हणजे माननीय वाजपेयींच्या नावाने जे टिंकरिंग लॅब आहेत किंवा वेगळ्या प्रकारचे असे इनोव्हेशन लॅब्स आहेत, तिथे मुलं खूप चांगलं काम करतायत. पण विशेषतः या ग्रॅज्युएशन लेवलला त्याला खूप चांगल्या पद्धतीने आपण प्रोत्साहन देण्याची गरज आहे असं मला वाटतं.
प्रामुख्याने पाहिलं तर जे मध्यम मध्यमवर्गीय जे पालक आहेत त्या मध्यमवर्गीय पालकांना प्रश्न पडतो की आपलं एकूणच उत्पन्न पाहता आपल्या मुलाला आपण कुठले कुठले कोर्सेस तिथे ॲडमिशन घेऊन देऊ शकतो. तर अशा मध्यमवर्गीय पालकांना आणि त्यांच्या विद्यार्थ्यांना तुम्ही कुठले कोर्सेस सुचवू शकाल?
माझं स्पष्ट मत आहे, म्हणजे विद्यार्थी आणि पालकांना सुद्धा, म्हणजे आपली आर्थिक परिस्थिती कुवत काय त्याप्रमाणे आपण कोर्सला ऍडमिशन घ्यावं. म्हणजे फार त्याचं म्हणतो ना आपण ऋण काढून सण करू नये, असं फार अजिबात भानगडीत पडू नये. म्हणजे आर्ट्स, कॉमर्स, सायन्स यामध्ये सुद्धा प्रचंड संधी आहेत. मी सायन्स विषयी मागाशी मी बोललो. आता कॉमर्समध्ये आपण जर पाहिले तर अनेक संधी आहेत. म्हणजे बिझनेस ऍडमिनिस्ट्रेशन आहे किंवा बॅचलर ऑफ साधा बीकॉमचा कोर्स, म्हणजे ग्रांटेबलला घेतलं तर खूप कमी फीमध्ये त्याला संधी मिळते, तो शिक्षण घेऊ शकतो. किंवा नॉन ग्रांटला जरी एखाद्या डिव्हिजनला घेतलं तरी फार तर दोन चार हजार रुपये फी वाढते, फार फरक पडत नाहीये. किंवा त्यांना अनेक सी एस त्यांना करता येऊ शकतं किंवा कंपनी सेक्रेटरी खूप मोठ्या प्रमाणामध्ये खरं तर आता त्याच्यात सुद्धा विद्यार्थी जात आहेत, खूप चांगल्या संधी. फायनान्शियल प्लॅनिंग यामध्ये विद्यार्थ्यांना, कॉमर्सच्या विद्यार्थ्यांना संधी आहेत. <clears throat> किंवा बी एचा विद्यार्थी पाहिला पण त्याची फी तर इतकी कमी आहे, तीन आणि चार हजार रुपये फक्त फी आहे. आपण पाहतोय सगळे लँग्वेजेस आहेत, लँग्वेजेसमध्ये सुद्धा खूप चांगल्या संधी आहेत. म्हणजे आज आपण पाहतोय की भाषा इतका महत्त्वाचा विषय आहे. म्हणजे आज आपण इंग्लिश किंवा मराठी, हिंदीवर प्रभुत्व मिळवलं तर आपल्याला खूप अनेक संधी आहेत. सगळं मीडिया इतका आता पुढे गेलेला आपण पाहतोय की चांगलं तर यूट्यूब, इन्फ्लुएन्सर किती आता आपण पाहतोय, किती एरियाज पुढे आलेले आहेत. त्याच्यामध्ये मला वाटतं विद्यार्थ्यांना खूप चांगल्या संधी आहेत.
सर, शेवटचा प्रश्न. आता ए आयचं जग आहे आणि आता आपण पाहतो की व्हेकल ज्या आहेत त्या इलेक्ट्रिक व्हेकलचं युग आहे, हायब्रिड व्हेकल येत आहेत, तर या क्षेत्रात मुलांना करिअरच्या काय संधी आहेत?
हो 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 बरोबर बरोबर. इनोव्हेशनच्या बऱ्याचशा वेव, जसं सुरुवातीला आपल्याला वाफेवरचं इंजिन चालायला लागलं, मग तेच कार्यान्वित झालं, ती एक वेव येऊन गेली. इलेक्ट्रिसिटीचा शोध लागला, मायकेल फॅरेडेन लावला. किंवा आपल्याला पेट्रोल आपल्याला सेपरेट करता आलं, डिझेल सेपरेट ह्या गोष्टी करता आल्या, ती वेव येऊन गेली. नाईन्टीजमध्ये साधारणतः I T आणि बी टीचा जमाना होता, इंटो इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणि बायोटेक्नॉलॉजी. आणि आता जी वेव आहे ना त्याला सिक्स्थ वेव ऑफ इनोव्हेशन म्हणतात. ती वेव म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट, सस्टेनेबिलिटी. म्हणजे प्रत्येकाला तुम्ही कोणता जॉब करताय, कोणतं शिक्षण घेताय, कोणत्या क्षेत्रात तुम्ही बिझनेस करताय किंवा आणखी काय करताय, प्रत्येकाला आता सस्टेनेबल डेव्हलपमेंटकडे वळायला पाहिजे. म्हणजे नेमकं काय, जे आपले रिसोर्सेस आहेत ते प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कमी होत आहेत. आणि अशी एक वेळानं वेळ येणार आहे की आपल्याकडे ऑइल गॅस नसणार आहे, कोळसा तर आपल्याकडे अजूनही आपण बाहेर आणतो. आज सुद्धा इलेक्ट्रिसिटी जनरेशन साठ पासष्ट टक्के आपण कोळशावर आपलं इलेक्ट्रिसिटी जनरेशन आहे. तर या आणि सगळ्यात दुसरा जो भाग आहे म्हणजे थोडा निगेटिव्ह भाग आहे, प्रचंड मोठं पोल्युशन आहे. आणि त्यामुळं एका बाजूला आपले साठे कमी व्हायला लागलेत, दुसऱ्या बाजूला पोल्युशन आहे आणि त्याचा फटका आपल्याला निश्चितच आपल्या सगळ्या आरोग्यावर होतोय. म्हणजे अनेक आज शाळेमधल्या मुलांना सुद्धा आपण दमाचे आजार किंवा अनेक गोष्टी पाहतोय, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे कॅन्सर आपल्याला होत आहेत, लोकांना होत आहेत आणि त्यामुळं आपल्या क्षमता कमी व्हायला लागल्या त्याच्यामुळं. त्यामुळं आता इथून पुढे आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला आहे ते रिसोर्सेस जे आहेत आपण त्याचा ते आपल्याला कॉन्झर्व करायला पाहिजेत. आणि दुसरा भाग असा की असे रिसोर्सेस आपल्याला आपला वापर वाढला पाहिजे की ज्यामुळे आपल्याला पोल्युशनचा किंवा कुठला त्रास होणार नाही.
धन्यवाद सर, तुम्ही EduVartaमध्ये आलात आणि विद्यार्थ्यांना करिअरच्या वेगवेगळ्या संधी कोणत्या आहेत याविषयी सांगितलं. त्याचबरोबर त्यांनी स्वतःचं वैयक्तिक आयुष्य आणि करिअर कसं निवडावं याबाबतही महत्त्वाचं मोलाचं मार्गदर्शन केलं. EduVartaमध्ये आलात याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.